मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला थोडीशी माहिती सांगणार आहे शिलाईचा बिझनेस कसा वाढवायचा. तर माझ्याकडं ही फुल शटलची अगोदर छोटी मशीन होती, त्यानंतर मी ही फुल शटलची मशीन घेतली, पण त्यानंतर मी काम स्टॉप केलं होतं. पण नंतर मग गिराईक कसे वाढवायचे, यूट्यूबवर खूप व्हिडिओ पाहिले, पण प्रत्येकाचं सजेशन कसं, मी पण तुम्हाला ते सजेशन दिलं असेल, पण सजेशन कसं की तुम्ही सांगा, दुसऱ्याचे ब्लाऊज शिवून द्या. पण त्यामध्ये मग मी काय केलं आहे, म्हणजे आता हाच बघा प्रिन्स कटचा ब्लाऊज आहे, त्याचा कप पण बघू शकता तुम्ही दोन्ही बाजूने. तर मला म्हणजे माझं शिलाई काम हे एक पॅशन आहे, मला आवड आहे त्यामध्ये खूप. आणि यूट्यूब व्हिडिओ मी भरपूर गोष्टी ट्राय पण केल्या, पण मला ना शिलाई काम करायला आवडतं, एक माझं हे. आणि आता कसं झालं नेमकं मुलं मोठी झालीत, बाहेर पडलीत, मग त्यामुळे घरचा वेळ कसा म्हणजे घालवायचा, तर त्यासाठी मी यूट्यूब चॅनल स्टार्ट केलं आणि शिलाई काम पण स्टार्ट केलं. पण ते कसं वाढवायचं, मी खूप जणांचे ब्लाऊज शिवून दिले. त्यात कसं झालं, आपण आपलं काम वाढवायसाठी काय करतो, स्टँडर्ड गिराईक न करता साधे गिरायकाचे, म्हणजे आता आमच्या शेजारी असं कसं बिलवाडा वगैरे, तर त्यांचे ब्लाऊज शिवले तर त्यांना कसे नुसते चमकलेस वगैरे असे ब्लाऊज लागतात. पण त्यांचं एक काय होतं नेमकं, आपण शिवून देतो का बाबा आपलं गिराईक वाढल, पण त्यांची शिलाई तशीच राहून जाते. खूप जणांचे ब्लाऊज शिवून दिले मी, त्यामध्ये कसं झालं, त्यांची म्हणजे त्यांनी शिलाईच दिली नाही. तर मग त्यानंतर मी स्टॉप केलं, म्हणलं अरे आपल्याला, कारण आपल्याला फॉल अस्तर वगैरे खूप आणावे लागतात, त्यामध्ये मग माझं काम म्हणजे स्टॉप होऊन गेलं का खर्चच जास्त झाला. त्यानंतर मग मी आता काय केलं, मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं फॉल पिकोची मशीन आणली. माझ्याकडे फॉल पिकोची मशीन नव्हती, तर मग मी फॉल पिकोची मशीन आणली. आणि त्यानंतर मी एक अजमेरा फॅशन म्हणून त्यांचा एक व्हिडिओ पाहिला मोटिवेशनल, तर त्यामध्ये त्यांनी एक बिझनेसचं स्ट्रक्चर सांगितलं, म्हणजे आपल्यापर्यंत गिराईक येत नसेल तर आपण गिरायकापर्यंत जायचं. तर मग आमच्या शेजारी एक असं स्टँडर्ड गिराईक आहे, पार्लर आहे त्यांचं, पण मी त्यांना माझे सगळे शिवलेले ब्लाऊज दाखवले आणि मग त्यांना म्हटले तुम्ही माझ्याकडे एक देऊन पहा आणि जर तुम्हाला आवडलं तर तुम्ही पुढचे द्या, आणि जर तुम्हाला नाही आवडलं तर ह्या ब्लाऊजची शिलाई पण देऊ नका, फक्त मी शेवटचा ट्राय म्हणून मी त्यांच्याकडे गेले. आणि मग मी त्यांच्याकडे गेल्याच्या नंतर त्यांनी ब्लाऊज शिवायला दिलं. पण म्हणजे आपला बिझनेस वाढवण्यासाठी त्या पूर्ण ब्लाऊजमध्ये किंवा आपल्या कामामध्ये थोडंसं वेगळं पण आपण दिलं पाहिजे. तर मी काय केलं, म्हणजे गावात जे ब्लाऊज शिवतात ते सगळे कटोरी असे शिवतात, म्हणजे एक प्रिन्स कट असे शिवतात, तर त्यामध्ये मी फक्त मध्ये हा टक्स दिला. या टक्समुळे काय झालं, त्यांचं प्रिन्स कट खूप छान बसलं. म्हणजे शक्यतो गावाकडे लेडीजला कटोरी ब्लाऊज आवडतं, कारण कसं मग छातीचा भाग दाबल्यासारखा होत नाही, प्रिन्स कट शिवायला सगळे नाही म्हणतात. तर मग मी त्यांना प्रिन्स कटच असं दिलं का ते कटोरीपेक्षा पण खूप छान बसलं. आणि मी त्यामध्ये खूप म्हणजे ब्लाऊज खूप शिवून बघितले, क्लासेस पण बघितले मी खूप ऑनलाईन, पण काही त्याचा फायदा होत नाही. आपल्याला जे येतं आहे, आपल्याला जे शिकवलं आहे ते खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळे मग मी काय केलं, ब्लाऊज शिवता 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 जसा अनुभव येईल त्यानुसार मग हा टक्स तयार केला. त्यानंतर माझंच वैयक्तिक मी एक डिटेल बुक अशी तयार केली, ज्यामध्ये छोट्या छोट्या बारीक बारीक गोष्टी लिहून ठेवल्या, जेणेकरून मग माझं ब्लाऊज खूप छान यायला लागलं. आणि मग त्यामध्ये मी बारकाईने केल्यामुळे ब्लाऊज ते काय झालं, माझ्याकडं गिराईक खूप वाढले मग आता. तर मग त्यानंतर गिराईक वाढल्यानंतर मी काय केलं, ती पिको फॉलची मशीन घेतली आणि मग सगळ्यांना सांगितलं. मग काय झालं, पिको फॉलमुळं माझ्याकडं गिराईक थोडेसे वाढले. मग पिको ब्लाऊज जरी नाही शिवले तर पिको फॉलसाठी साड्या आल्या आणि मग पिको फॉलसाठी साड्या आल्याच्या नंतर त्यांनी माझे ब्लाऊज पाहिल्यानंतर ब्लाऊज पण माझ्याकडे खूप वाढले म्हणजे. आणि मग मी त्यानंतर काय केलं, त्याच पैशामध्ये एक मोटर आणली, जेणेकरून मग म्हणजे कसं माझं काम फास्ट होईल. आता मी हाऊसवाईफ आहे, एकत्र फॅमिलीत आहे, त्यामुळे कसं होतं घरातले सगळे कामं मॅनेज करून मग माझं शिलाई काम एवढं फास्टमध्ये उरकत नव्हतं. मग मी त्यासाठी शिलाई मशीनची मोटर आणली आणि त्यामुळे आता माझं काम खूप फास्ट झालं आहे. तर त्यामध्ये मी मल्टीटास्किंग काम पण करते, म्हणजे काय मी नुसतं शिलाई मशीनच करत नाही. आता भरपूर जणांचं कसं असतं, घरातून काम होत नाही, पण ह्या शिलाई कामाचे कसं असतं, माउथ पब्लिसिटी खूप महत्त्वाची असते. त्यामध्ये मी यांचे ब्लाऊज शिवून दिल्याच्या नंतर मग त्यांनी सगळ्यांनी माउथ पब्लिसिटी केली आणि ब्लाऊजचं काम खूप वाढलं. आणि त्याचबरोबर मी तुम्हाला सांगितलं होतं लाडक्या बहिणीच्या पैशातून मी कोंबड्यांचा व्यवसाय चालू केला आणि शेळ्यांचा पण व्यवसाय चालू केला. आता एका शेळीच्या माझ्या 5 शेळ्या होतील आणि कोंबड्यांचा पण मी आता एक लॉट विकला तर मला त्याचे पण 10,000 आले. त्यामध्ये मग आता हे शिलाई काम आणि मग माझा वेळ कसा जातो मला याच्यातून कळत पण नाही. मग या पद्धतीने तुम्ही ब्लाऊज जर शिवले, स्वतःच्या कामामध्ये जर थोडंसं वेगळं पण आणलं तर नक्कीच तुमचा व्यवसाय चालेल. मी तुम्हाला एक ब्लाऊज दाखवते, एक मिनिट. आता तुम्हाला मी 2 ब्लाऊजचा डिफरंट दाखवते. हे मी स्टार्टिंगला शिवलेलं ब्लाऊज आहे, तर याची कटोरी वगैरे पहा तुम्ही, गळा किती रुंदून वाटतोय. आणि हे म्हणजे एका कस्टमरने शिवलेले आहे, जवळजवळ 1 वर्ष झालं त्यांनी ब्लाऊज आणखी घेऊन गेलेले नाही आहेत. साड्या पिको फॉल करून ठेवलेल्या आहे, पण ह्या ब्लाऊजमध्ये चुका झालेल्या आहेत, तर ह्या चुका मी सुधारवल्या आहेत. म्हणजे पूर्ण याचं प्रत्येकाला आपल्याला काय पाहिजे काय नाही. आता हे ब्लाऊज आहे बघा सध्याचं मी शिवलं आहे कस्टमरचं, तर याची फिटिंग आणि फिनिशिंग पाहू शकतो तुम्ही एकदम. आता मी सध्याचे पूर्ण व्हिडिओ फिनिशिंगवर दिलेत तुम्हाला. आणि या पद्धतीने बघा आतल्या बाजूने पण किती सुंदर ब्लाऊज आलाय. तर फिनिशिंग खूप छान घ्यायची ब्लाऊजची, फिटिंग छान द्यायची त्यांना. आणि काय करायचं, आपल्याकडे जर आलं एखादा कस्टमर ब्लाऊज न्यायला तर त्यांना आपल्यासमोर आपल्या घरात त्यांना ते घालून पाहायला लावायचं, त्यानंतर मग ते ब्लाऊज त्यांना द्यायचं. कारण कुठं आपल्या लक्षात येतं, कारण कसं असतं कस्टमर ज्यावेळेस येईल त्यावेळेस त्यांना हे पण सांगायचं की तुम्ही पहिलं ब्लाऊज शिवताय, यामध्ये जर थोडंसं काही झालं तर ते मी चेंजेस करून देईल. कारण कसं असतं, आपण एक कस्टमरचं जर असं विषय जर त्यांना जर प्रत्येक ठिकाणी दाखवलं नाही, म्हणजे त्यांची आपण चूक सुधारवून दिली नाही, तर मग कस्टमर आपल्याकडे दुसरीकडे आले नाही, ही व्यवस्थित शिवत नाही, ही पण बोलत नाही. कस्टमरशी बोलण्याची एक टेक्निक पण असते. आलेत ते आपल्याकडे बसा आदर तिथे थोडंसं व्यवस्थित बोलणं.
किंवा मग काम वेळेवर करून देणं हे खूप महत्त्वाचं आहे. आपण काय करतो, प्रत्येक शिलाई टेलरची गोष्ट कशी असते का त्यांचं ब्लाऊज हे वेळेवर जात नाही. तर ते ब्लाऊज आपण वेळेवर आणि व्यवस्थित जर करून दिलं तर आपल्याकडे नक्कीच कस्टमर येतील. तुम्ही घरातून जरी करत असाल तर व्यवस्थित जर करून दिलं तर नक्कीच तुमच्याकडे कस्टमर येतील. जसा माझा व्यवसाय वाढला तसं तुम्ही पण वाढवा. तुम्हाला जर काही बारीक निरीक गोष्टी किंवा शिकायच्या असतील, विचारायच्या असतील तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. आणि पर्सनल माझ्या अनुभवानुसार मी तुम्हाला क्लास पण देईल, तर त्यानुसार तुम्ही ब्लाऊज शिवू शकताय. तर कसा वाटला माझा अनुभव नक्की कमेंट करून सांगा.